स्वरूपी ॲम्ब्युलन्स मिळालीच पाहिजे. कायमची स्वरूपी ॲम्ब्युलन्स मिळालीच पाहिजे. कायमची स्वरूपी ॲम्ब्युलन्स मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
गेल्या 2 महिन्यांपासून बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात 108 ॲम्ब्युलन्स नसल्याने रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रचंड हाल होत आहे. प्रशासन याबाबत गांभीर्याने दखल घेत नसल्याने बोरगाव घाट माता परिसरातील नागरिक व आदिवासी आसरा फाउंडेशनतर्फे बोरगाव येथील बिरसा मुंडा चौकात शुक्रवारी दिनांक 27 रोजी बोरगाव बाग प्राथमिक आरोग्य केंद्रातील 108 ॲम्ब्युलन्स हरवली आहे, अशा आशयाच्या बॅनरला पुष्पहार घालून गांधीगिरी करण्यात आली. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी भर पावसात महिलांच्या साक्षीने अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे राष्ट्रीय महामार्गावरील गाव असल्याने रस्त्यावर वारंवार छोटे मोठे अपघात होत असतात. गंभीर जखमींना उपचारासाठी nashik येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करावे लागले, परंतु 108 ॲम्ब्युलन्स नसल्याने नाहक काही रुग्णांचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याच्या घटना घडत आहेत. या सर्व गोष्टीचे गांभीर्य घेत बोरगाव घाटमाता परिसरात नागरिक व आदिवासी आसरा फाउंडेशनमध्ये पदाधिकारी सचिन राऊत, पंकज चव्हाण, किरण पवार, हेमंत चव्हाण, दीपक गांगुर्डे सह शेकडो कार्यकर्ते उपस्थित राहून अनोखे आंदोलन करण्यात आले. प्रशासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास भविष्यात मोठे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. 108 ॲम्ब्युलन्स सेवा अत्यावश्यक सेवा असून नियमित ॲम्ब्युलन्स नसणे ही गंभीर बाब आहे. याबाबत आमच्या स्तरावरून वरिष्ठ अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी ॲम्ब्युलन्स देण्याबाबतचा मागणी अहवाल सादर करण्यात आला असल्याची माहिती सुरगाण्याचे तहसीलदार रामजी राठोड यांनी Lokshastranews बोलताना दिली आहे.
आमची आज समस्या आहे की इथं 108 ॲम्ब्युलन्स नाही. हां, तर याच्यामुळं लय जीवितहानी होते. दुसरी गोष्ट, आमचे आसरा फाउंडेशन आहे किंवा बाकीचे फाउंडेशन हे निवेदन देतात की आम्हाला ॲम्ब्युलन्स हवी, तर प्रशासन असं आहे की ते ॲम्ब्युलन्स त्या रात्री आणून देत आहे आंदोलनाच्या पहिल्या रात्री, आणि 2-3 दिवसानंतर ते घेऊन जात आहे. मग प्रत्येक वेळेस आम्हाला एक आजारच दाखवता प्रत्येक वेळेस. आता एकच विषय नाही, याच्या अगोदर पण दिलं, त्यांनी कारण दिलं की ॲम्ब्युलन्स खराब झाली, आता म्हणजे ती दुरुस्त करून आणली. पण आम्ही याच्या पुढे असं म्हणतोय, आज तुम्ही ड्युटीला आहेत, म्हणजे तुम्हाला आम्ही सांगतोय की सर आमची ॲम्ब्युलन्स इथून हलता कामा नाही. आता तुम्ही वरच्या नाही का वरिष्ठांना तुम्ही मेल करा, पत्र करा, किंवा मग तुम्ही तुमच्याप्रमाणे लेखी द्या की आमची हक्काची ॲम्ब्युलन्स आहे, आता याच्या पुढे इथून हलणार नाही. जर ती हलल्यास याचे दुष्परिणाम झाल्यास हे जबाबदार कोण राहील याचे पण आम्हाला लेखी द्या. याचे हे सगळे आज फाउंडेशनचे आहे, तिथं पक्ष म्हणून कोणीच नाही. आणि सर इथं अपघात हा काही समाज म्हणून किंवा आदिवासी म्हणून अपघात होत नाही, हा सर्व समाजाचा विषय आहे इथं आणि आपुलकीचा विषय आहे. आता परवा 2 दिवसापूर्वीच एक ॲक्सिडेंट झाला, ते आमचे पंकज नाना आहेत किंवा मग दाऊभाई आहेत, त्यांनी एक पेशंट इथपर्यंत आणला दुसऱ्या गाडीमध्ये, एकाची तिथंच अपघाती मृत्यू झाला,
1 तास मृतदेह तिथे पडला.
पडलेला होता, तर ते मृतदेह नेण्यासाठी पण गाडी नव्हती. इतकी म्हणजे घाणेरडी परिस्थिती आहे. आम्ही माझे बंधू आहेत, माझे सरपंच, त्यांच्या गाडीमध्ये आमच्या गाडीमध्ये ती डेड बॉडी सुरगाण्याला नेली. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. आज आम्हाला तुमच्यावरती राग नाही किंवा पोलीस प्रशासनावरती आम्हाला आंदोलन करून त्यांच्यावरती राग नाही आम्हाला, आमचा एवढीच ॲम्ब्युलन्स हवी.
आमचा हक्क पाहिजे.
आमच्या हक्काचे लोक आमच्या डोळ्यासमोर जीव गमावत आहेत. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आमचा का तुमच्यावर किंवा वैयक्तिक राग आहे किंवा काही का असा राग आहे असं सर हा विषयच नाही. पण इथं कसं आहे, राजमहामार्ग आहे, इथं आम्हाला एक ॲम्ब्युलन्स हवी म्हणजे ती पण आमच्या हक्काची हवी. हे प्रशासन आहे एक दिवसासाठी देते, 2 दिवसासाठी देते, कारण सांगून परत नेत आहे, हे कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. तर मग आता आम्ही डायरेक्ट ठणकावून सांगतोय, जर आमच्या हक्काची ॲम्ब्युलन्स नेली त्याच्या मागे जर दुष्परिणाम झाले तर याचा जबाबदार कोण? आणि जर आमची ॲम्ब्युलन्स नेली तर आम्ही आता शांत
मोठं मोठं उपोषण छेडणार.
उपोषणच नाही, आम्ही कोणत्या स्तराला जाऊ आम्हाला हे आम्हाला पण माहिती नाही. आमच्यावर गुन्हे झाले तरी चालेल. इथं आता जेवढे पोरं आहेत किंवा जेवढे हे आहेत संघटक सगळे पूर्ण म्हणजे उच्च शिक्षित आहेत, पूर्ण उच्च. हे काय बा असे नुसते नुसते आंदोलन करण्यासाठी आले नाही, आम्हाला आंदोलन करण्याची काय, आणि आता आम्हाला नोकऱ्यांची पण गरज नाही, आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण आता आम्ही मागं सरणार नाही आहोत सर. आमच्या हक्काची ॲम्ब्युलन्स आम्हाला इथंच पाहिजे बस.
आणि आमचं असं म्हणणं आहे सर, आमची 108 आहे ना, काही झालं का कुठे चालली इकडे तिकडे जाण्याला नको पाहिजे आम्हाला. आम्हाला आमचे
हा बोला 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 बोला. हा.
मुद्द्याचं असं आहे का जे ॲम्ब्युलन्स जी आहे ना 108, ती प्राथमिक आरोग्याच्या अंडर नाही येत, ती RH किंवा सिव्हिल सर्जनच्या अंडर येते. आपण जिल्हा आरोग्य केंद्राला जे मागच्या एक निवेदन तुम्ही तहसीलदार सरांना दिलेलं होतं, त्याबद्दल आपण त्याच दिवशी तुम्ही 29/6 आम्हाला पत्र दिलेलं होतं, 29/6च आमचं पत्र आहे. आम्ही वरती पत्र कळवलं, त्या रात्रीतून 2 वाजता ॲम्ब्युलन्स आलेली होती सर. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे का आम्हाला जसं तुम्ही एक निवेदन देताय तसं त्यांना पण द्यावं.
दिले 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 सर, सर्वांना निवेदन दिलेले.
दिले.
ऐका ना, ती अथॉरिटी आमच्या हातात येत नाही सर. आमचं असं म्हणणं आहे. आम्ही आमच्याकडून पत्र देतोच आहे, पण आमचं काय म्हणणं आहे का याचा 108चा जो कोऑर्डिनेटर आहे तो सिव्हिलला बसतो.
सिव्हिल सर्जन.
नाही नाही सर, काय होते नेहमी आजारी पडते किंवा काहीतरी खराब होते, त्याच्यामुळे आपण हे केलं होतं की फक्त गांधीगिरीने केलं होतं की आपण उपोषणाला बसत नाही वगैरे. पण आता काल आपलं सर्वांनी स्टेटस ठेवलं होतं, फोटो वगैरे, त्याच्यामुळे काय केलं डॉक्टरांनी रात्री काहीतरी करून रात्री 1:30 वाजता ॲम्ब्युलन्स आणून दवाखान्यात PHC मध्ये ठेवलेली आहे. तर मला एवढंच म्हणणं होतं की ज्यावेळेस बी आपण सर्व उभे राहू त्यावेळेस सर्वांनी एकजुटीने या, कारण की ॲम्ब्युलन्स ही गरज की कोणाला नाही का मलाच पाहिजे का यालाच पाहिजे, ही सर्वांना गरज आहे त्या गोष्टीसाठी. त्यामुळे सर्वांनी एकत्रित येत जा याच्यासाठी की आपल्याला ॲम्ब्युलन्स ज्यावेळेस लागणार आहे घाटमाथ्यावर, तर ही ॲम्ब्युलन्स पण आणलेली आता काल रात्री आलेली आहे. तर आपल्याला असेच म्हणणं आहे की ही ॲम्ब्युलन्स आता कायमस्वरूपी आपल्या घाटमाथ्यावर पाहिजे, कारण की आपल्याला इथं ॲक्सिडेंट होता किंवा काही कोणाला गरज पडली तर ॲम्ब्युलन्स लागते. 102 तर आहे पण आपल्याला 108 पाहिजे त्यासाठी. आणि याचे आपण निवेदन सर्वांना देणार आहे, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आपण निवेदन देणार आहे की आम्हाला 108 ही कंपल्सरी आमच्या इथं बोरगावला PHC ला हवी आहे. बस यासाठी काही जर गरज पडली तर तुम्ही प्रत्येक वेळेस येत जा, आणि जर ना काही नाही झालं काही तर आपण एक दिवशी आंदोलन ठेवू, त्यावेळेस बी तुम्ही सर्व मोठ्या संख्येने या आणि महिला वर्गाने तर या. फक्त आमची एक सर्वांना एक विनंती आहे बस.
Lokshastra न्यूजसाठी योगेश दळवी, सुरगाणा.